बारमाही रस्त्याची प्रतीक्षा, पावसाळ्यात गावाला बेटाचे स्वरूप. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवातही कर्जेली गाव उपेक्षितच आहे. सिरोंचापासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर असलेल्या रेशमगुडम ग्रामपंचायत अंतर्गत अतिदुर्गम गाव म्हणून कर्जेली या गावाची ओळख आहे. सिरोंचा तालुक्यातील हे शेवटचं गाव. विपरीत भौगोलिक परिस्थिती आणि मोजक्याच लोकांची वस्ती, त्यामुळे आतापर्यंत या गावाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कोणीच पुढाकार घेतला नाही. देश स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करीत उपस्थित आहे. या गावाला स्वातंत्र्याची फळे कधी चाखायला मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. अतिदुर्गम कर्जली या गावाला जाण्यासाठी बारमाही पक्का रस्ताही झालेला नाही. पावसाळ्यात एका बाजूला रमेशगुडम नाला, दुसऱ्या बाजूला विडरघाट नाला, तिसऱ्या बाजूला इंद्रावती नदी अशा पद्धतीने हे गाव पाण्याने वेढलेले आहे. गावातून बाहेर जाण्यासाठी नावेने जावे लागते. आजारी लोकांना, गरोदर मातांना प्राथमिक आरोग्य केंद्र झिंगारनूरला नेण्यासाठी नावेने गावातून बाहेर निघून बैलबंडीने मोठी कसरत करून जावे लागते. आठवडी बाजारासाठी सुद्धा एकमेव टॅक्सीचा नागरिकांना आधार. या भागात चालणारी एकमेव खासगी टॅक्सी रमेश गुडमवरून चालते. या टॅक्सीने कर्जेलवासी तालुक्यात येतात. या गावाला बारमाही रस्ता झाल्यास गावकरी मुख्य प्रवाहात येऊ शकतात. शासनाच्या योजना या गावात कशा पोहोचतात माहीत नाही. अविकसित आणि प्रगतीपासून कोसो दूर असलेल्या या गावात विकासाचा चिखलातून मार्ग काढत पावसाच्या दिवसामध्ये नावेतून गावाबाहेर पडावे लागते. बऱ्याचदा अत्यावश्यक काम असल्यास तालुक्या स्तरावर पोहोचण्यासाठी विलंब होतो. प्रसंगी कुठेही मुक्काम करावा लागतो. दूरसंचार सेवा तर सोडा, वीज पुरवठा एकदा खंडित झाला की पूर्ववत सुरू होण्यासाठी आठवडा लागतो. त्यामुळे या गावाचा तालुक्याशी संपर्क नेहमी तुटलेला असतो. प्रतिनिधी रवी बारसागडी, सिरोंचा, गडचिरोली.